हे आहे वांद्रेतील AJL house. ही इमारत चर्चेत येण्याचं कारण म्हणजे National Herald प्रकरण. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांची नावं आरोपपत्रात दाखल झाल्यापासून हे प्रकरण हेडलाईनमध्ये आहे. वांद्र्यातील या एजेएल हाऊसच्या माध्यमातून लुटीचा धंदा मांडला गेला आहे. पंडित नेहरूंच्या नावावरती काळा बाजार सुरू आहे. त्याचाच पर्दाफाश करण्यासाठी हा ground report. Associated Journals Limited अर्थात एजेएल ही National Herald या वर्तमानपत्राची प्रकाशक कंपनी. हे वर्तमानपत्र दिवंगत पंतप्रधान पंडित नेहरू यांनी सुरू केलं होतं. नेहरूंचा वारसा म्हणून ते त्यांच्या पश्चात सुरू ठेवण्यात आलं. एकोणीसशे त्र्याऐंशी साली एजेएलने मुंबईत कार्यालय सुरू करण्यासाठी Maharashtra सरकारकडे जागा मागितली. एजेएल एकूण तीन वर्तमानपत्र चालवत होते. इंग्रजीत National Herald, हिंदीत नवजीवन आणि उर्दू भाषेत कौमी आवाज. या वर्तमानपत्रासाठी कार्यालय तसंच नेहरूंच्या नावावर ग्रंथालय आणि रिसर्च सेंटर असे वेगवेगळे तीन प्रस्ताव सादर करत शासनाकडे भूखंडाची मागणी करण्यात आली. तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्यांना वांद्रे परिसरात एक भूखंड दिला. बरं, एखाद्या संस्थेला एकदा शासकीय भूखंड मिळाला की पुन्हा त्याच संस्थेला नव्या भूखंडाचं वाटप होत नाही. पण या प्रकरणात तीन वेळा भूखंड वाटप झालं, तेही शेजार शेजारचं. गंमत अशी की एकोणतीस वर्षे हे भूखंड मोकळे पडून होते. तिथे ना वर्तमानपत्राचं कार्यालय सुरू झालं ना आणखी काही. दोन हजार अकरा मध्ये या साडेतीन हजार चौरस मीटर भूखंडावर बारा मजली इमारत उभारण्यास Maharashtra सरकारनं परवानगी दिली. महसूल विभागाच्या नियमानुसार शासकीय भूखंडाचा केवळ पंधरा टक्के भाग व्यावसायिक कारणासाठी वापरता येतो, पण एजेएलनं पंच्याहत्तर टक्के भागाचा व्यावसायिक वापर केला. किंबहुना खासगी कंपन्यांना भाडेतत्वावर देऊन त्यातून कोट्यवधी रुपये कमावले. दोन हजार पंधरा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या रडारवर हे प्रकरण आलं. त्यांनी निवृत्त सनदी अधिकारी गौतम चॅटर्जी यांची एकल समिती स्थापन केली. चॅटर्जी यांनी दोन हजार सोळा साली वीस पानांचा अहवाल शासनाला सुपूर्द केला. त्यातून काही धक्कादायक बाबी समोर आल्या. दोन हजार एक साली काँग्रेस सरकारच्या काळात तत्कालीन महसूल मंत्र्यांनी आपल्या विशेषाधिकारांचा वापर करून एजेएल कंपनीला लीजवर दिलेल्या जागेचं कब्जे हक्कात रूपांतर केलं. बरं, कब्जे हक्कात रूपांतर करताना एक नियम आहे की जागेचा जो दर आहे त्याच्या पन्नास टक्के रक्कम आगाऊ स्वरूपात भरावी लागते, पण यांनी केवळ दहा टक्केच रक्कम भरली.
त्याही पुढे जात दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाखांचं कर्ज महसूल मंत्र्यांना माफ करून टाकलं. या जागेवर सध्या जी इमारत उभी आहे त्यातले सर्वच्या सर्व गाळे भाड्याने देण्यात आले. नावापुरतं एका कोपऱ्यात नॅशनल हेराल्डचं कार्यालय सुरू आहे. नवजीवन आणि कौमी आवाज यांच्या कार्यालयांचा तर पत्ताच नाही. नेहरूंच्या नावानं ग्रंथालय आणि रिसर्च सेंटर आजवर बांधलं गेलं नाही. या जागेचं मूळ आरक्षण मागासवर्गीयांच्या वसतिगृहासाठी होतं, पण ते देखील बांधलं गेलं नाही.
गौतम चटर्जींनी त्याच्यामध्ये संपूर्ण जो अभ्यास केला, त्यांनी असं सांगितलं की जेव्हा कुठला असा भूखंड आपण देतो त्याला पंधरा टक्के फक्त आपण व्यावसायिक वापर करू शकतो, हा नियम आहे जो आपला महसूल अधिनियमाच्या अंतर्गत. परंतु या कंपनीने तिथे पंच्याहत्तर टक्के व्यावसायिक वापर केला आणि एक प्रकारे त्या संपूर्ण नियमाचं उल्लंघन केलेलं आहे. हा संपूर्ण अहवाल दोन हजार सोळा रोजी त्यांनी शासनाकडे सुपूर्द केला. दुर्दैवाने अजूनपर्यंत तो रिपोर्ट बाहेर आलेला नाही किंवा त्याच्यावरती कारवाई करण्यात आलेली नाही. तर आमची सरकारकडे हीच मागणी आहे की जो अहवाल आहे त्याला तुम्ही ताबडतोब प्रसिद्ध करावा, त्याच्यावरती कारवाई करावी. समजा तो भूखंड सरकारला परत घेता येत नसेल टेक्निकल कारणामुळे, तर त्या बिल्डिंगमध्ये ज्या वेगवेगळे माळे आहेत त्यांनी भाड्याने दिलेले आहेत, लाखो रुपये ते लोक भाडं कमवत आहेत. तिथे त्याचं जे मूळ आरक्षण होतं मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाचं एकोणीसशे त्र्याऐंशी साली, त्या आरक्षणाच्या अंतर्गत एक माळा तिथे वसतिगृह बांधावं, एका माळ्यावरती लायब्ररी बांधावी आणि एका माळ्यावरती रिसर्च सेंटर बांधावं, जेणेकरून जो मूळ त्याचे जे उद्देश होता, जे प्रयोजन होतं ते कुठेतरी साध्य करण्यात येईल. दुर्दैवाने जिल्हाधिकारी कार्यालय असून देत किंवा महसूल विभाग असून देत किंवा ते मंत्री महोदय, त्यांनी वेळोवेळी याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आता ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आमच्या सरकारकडे एवढीच मागणी आहे की आत्ता तरी तुम्ही कारवाई करा, कारण तो अहवाल तुमच्याकडे आधीपासून तयार आहे. आम्ही नुकतंच मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं. यापूर्वीसुद्धा Devendra Fadnavis मुख्यमंत्री होते, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, उद्धव ठाकरे असताना सुद्धा आम्ही पत्र लिहिलं. आम्ही वारंवार आमच्या पाठपुरावा सुरू आहे. परंतु मला अशी आशा आहे, कारण जेव्हा मुख्यमंत्री Devendra Fadnavis होते त्यांनी त्याची चौकशी समिती नेमली होती, त्यामुळे त्यांना तर कारवाई करण्यामध्ये कुठली हरकत नसावी, कारण त्यांच्याच काळामध्ये चौकशी समिती नेमली, त्यांचा जो अहवाल आला, आता ते परत मुख्यमंत्री आहेत. तर माझी एवढी मागणी आहे आपल्या माध्यमातून की त्यांनी ताबडतोब त्या अहवालावरती कारवाई करावी, कारण तो अहवाल एकदम व्यवस्थित केलेला आहे, कुठल्याही त्याच्यामध्ये राजकीय उद्देश नाही आहेत, कारण तो एका संधी अधिकाऱ्यांनी तो अहवाल बनवला आहे, ज्यांना कायद्याचं नॉलेज होतं, जे नगर विकासमध्ये वर्षानुवर्ष होते, जे म्हाडाचे उपाध्यक्ष होते, त्या अधिकाऱ्यांनी जी आपली वेगवेगळी त्यांनी जी टिप्पणी केलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी जी आपली शिफारसी केल्या आहेत त्या अगर मान्य केल्यात तर फक्त National Herald नाही, मुंबईमध्ये जे वेगवेगळे भूखंड आपण असे दिलेले आहेत त्याचा जो गैरवापर होतो, त्याचा गैर व्यावसायिकरण होतं, कुठेतरी ते थांबू शकतं अशी आम्हाला आशा आहे. पण तुम्ही त्या बिल्डिंगकडे गेला तिथे जी एच डब्ल्यू नावाचं एक मोठं त्यांनी बॅनर लावलेलं आहे. तर निश्चितपणाने जेव्हा आपण अशा म्हणजे संकुलामधील ज्या गाड्या भाड्याने देतो तर त्याचं प्रचंड त्याचे लाखो रुपये तिथे भाडं मिळतं, कारण तो बी के सीचा भाग आहे. आणि विशेष म्हणजे आता एक संशोधनाचा विषय आहे की भाड्याने देण्यापूर्वी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेतली की नाही, कारण तिथे जेवढे सुद्धा वेगवेगळे भूखंड आहेत, म्हणजे निवासी असून देत किंवा आवासी असून देत, व्यावसायिक असून देत किंवा वाणिज्यिक असून देत, जेव्हा सुद्धा अशा भूखंडावरती आपण बांधकाम करतो, मग जेव्हा ते त्या भाड्याने द्यायचं असतं तर त्यांना परवानगी घेणं आवश्यक असतं, पण त्यांनी घेतली की नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
या जागेचं आजचं बाजार मूल्य काही हजार कोटींच्या घरात. या सरकारी भूखंडातून एजेएल कंपनीनं कोट्यवधींची माया जमवली. ही गंगाजळी आजपर्यंत सुरू आहे. भाड्याच्या स्वरूपात एजेएलकडे महिन्याला लाखो रुपये जमा होतात. ते कोणाच्या खात्यात वळते होतात हे वेगळं सांगण्याची गरज नाही. MahaMTVचे प्रेक्षक तेवढे सुज्ञ आहेत. त्यामुळे राज्य सरकारनं या प्रकरणात जातीनं लक्ष घालून ही लूट थांबवावी हीच अपेक्षा. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, Mumbai.